हे मी तुम्हाला का सांगा लागलो आहे वास्तविक पाहता बघितलं तर बालाजी पाटील साहेब यामध्ये पण निवडणुका लागल्यात पाटील साहेब मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये नगरसेवक किंवा बाकीचं जे मंडळी आहेत जे एवढ्या दिवसापासून सांभाळलेली माणसं आहेत तर ते म्हणतात बाबा तुम्ही आलं पाहिजे पण तशी परिस्थिती त्या ठिकाणची नाही हे परत शिकणार ते महत्वाचे आहेत निवडणुका पुढच्या पाच वर्षांनी लागतील परत पुन्हा निवडणूक लढतील पण हे परत त्याचे भाकर जर गेली तर पुन्हा भाकर मिळणार नाही मग आम्ही जर एवढा विचार करत असेल तर तुम्ही सर्वांनी ह्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे पाण्या टँकरची व्यवस्था केलेली आहे चटई गाडीमध्ये आहेत तुम्हाला सर्वांना सांगितलं की जावा त्या गाडीमध्ये चटई आहेत चटई आणा हातरा बसा ते देखील जमीन गाडीमध्ये चटई आहेत तरी देखील आपण कुठेही बसतो कुठेही लोटतो काही गरज नाही आपण सर्वांनी शांत आणि सैमी पद्धतीने हा लढा लढायचा आहे तुम्हाला वाटते का उद्या ज्याला संख्या वाढेल आपल्याला वाढेल का उद्या ज्याला रोज संध्याकाळी अशाच पद्धतीने आपण बसायचं आहे किती ते सुरक्षितपणे जातील त्यांच्यासोबत महिला पोलीस असतील पोलीस अधिकारी असतील ते त्यांना तिथंपर्यंत पोच करतील त्यात तिथे मात्र शंका नाही पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण मी जिथं थांबतोय त्या ठिकाणी थांबणार का तुम्ही थांबणार का का कुठं जाणार दुसरीकडं बघा पर्याय व्यवस्था काय केली विली आहे ना? के का नाही ना तर आपण सर्वांनी शंभर टक्के साथ द्यावी आज सकाळी काही फोन केला मला मला म्हटले बाबा आज आंदोलन आहे का म्हणले मी <laughs> म्हटलं चाकूरकर साहेबाला फोन करतो आणि विचारतो आज आहे का नाही नाही मी म्हटले ते काल लाईव्हमध्ये बघितलं होतं आंदोलन आहे म्हणून सांगितले म्हटले मग आम्ही येऊ का कसं काय करू मी म्हटलं मला नेमकं काय माहीत नाही मी पण आत्ताच आहे म्हणलं <laughs> म्हणजे ही परिस्थिती परत शिकणार जर झाली आपण खूप शिकलेले हात मंडळी आपल्याला फक्त टायमिंगने ज्या काळामध्ये ज्या ठिकाणी आपण राहतो ज्या ठिकाणी वावरतो त्या भागामधून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संघर्ष खूप आपल्या मोठ नशिबाला पाटील साहेबासारखे अनेक मंडळी रोज दोन दिवसाला एकदा मठा लिहून हजार दोन हजार रुपये दक्षिणा देऊन महाराज मठामध्ये आशीर्वाद देत बसला असतो तरी पण निवांत झाला असतं पण सगळ्या बारीकनं बारीक गोष्टी आपण ह्या ठिकाणी घेऊन त्या प्रशिक्षणार्थीला कुठलाही त्रास होऊ नये अशा पद्धतीची वास चांगला यायला लो हा ना वास आमटीचा वास चांगला आला नाही हां माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं एवढी मापक अपेक्षा या ठिकाणी करतो शंभर टक्के पाटील साहेब शंभर टक्के आपण अनेक म्हण आपण भेटलो अनेक नेत्यांना भेटलो पण आपल्याला निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव सातत्यपूर्वक आहे पण ह्या दोन दिवसामध्ये परिस्थिती बघतात कुठं तरी पॉझिटिव्ह निकाल लागण्याचे म चान्सेस आहेत त्यामधून काय माहिती मिळते कुठला शब्द भेटतो आहे त्यावर आपण पुढल्या दिशा आपण ह्या ठिकाणी ठरवून नियोजन करणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भात आपण चर्चा देखील आपण ह्या ठिकाणी करू आपण सर्वांनी साथ देणार का नक्की देणार बरं आता मला सांगा नंदुरबारवरून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा <laughs> त्यानंतर धुळे जिल्हा जळगाव जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा ह्या जिल्ह्यातून पण चांगल्या पद्धतीने प्रशिक्षणार्थी आले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा <laughs> सातारा जिल्ह्यामधून पण मला वाटतंय खूप लांबचा जिल्हा आहे तरी देखील त्या ठिकाणीवरून पण प्रशिक्षणार्थी शिक्षणार्थी आले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपण धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा आणि लातूर जिल्हा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा नांदेड जिल्हा चंद्रपूर जिल्हा गडचिरोली जिल्हा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा नागपूरच्या नाही हात वरती करा आता मी साहेब मी हात वरती करायला होतो नागपूरचे कोण आहे का नागपूरचे कोण नाही हो मुंबईचे पण आहे का मुंबईचे मुंबईचे कुठे आहेत जॉनी जॉनी येस पप्पा मुकिंग सुगर नो पप्पा आहेत ठाणेचे आहेत का ठाण्याचे पालघर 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 रायगड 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 नाही रत्नागिरी सिंधुदुर्ग नाही सांगली नाही, नाही सोलापूर हातभरती करा अहिलानगर दोनशे दोनशे प्लस चा आकडा होता का साहेब आहेत ना आहेत ना वाशिम जिल्हा बरं मी आता जिल्ह्याची नावं घेतो हो हात वरती करा ठीक आहे सोलापूर जिल्हा हात वरती करा सोलापूर जिल्हा हात वरती करा राहू राऊदेल धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा अरे बाबा अरे बाबा काय वाजता हिंगोली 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 अरे कबड्डी साहेब कुठे दिसतात की परभणी परभणी परवणी परवणी बीड बीड जालना बुलढाणा अकोला अकोला अमरावती अमरावती साहेब ते मध्ये एक आश्वासन भेटलं होत आपल्याला चार हजारचं ते कुठलं का हा यवतमाळ ओ यवतमाळ कुठे जरा उठून होत होता त्यांच्यासाठी धाडस केले बघा चंद्रपूर गडचिरोली गोंदिया वर्धा धुळे सगळे उद्या सकाळी दिवस सुखाला न सांगता जावा हात खाली करा सगळे नंदुरबारचे परत ते उद्या सकाळी न सांगता सगळेजण सकाळी जावा आणि निवांत या <laughs> कारण तुम्ही गेल्यानंतर आम्हीच जातोय फक्त तुम्हाला आमची विनंती आहे हा घड फक्त तुम्हीच राखू शकताय नाहीतर कोण राखू शकत नाही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की शांत आणि सैमी पद्धतीनं ह्या ठिकाणी आपण सर्वांनी सहकार्य करावं एवढी मापक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि ज्यांच्याकडं कर जे पुस्तक प्राप्त झालेलं आहे ते पुस्तक ज्याने कुणी आणलं असतील येताना सोबत ते रजिस्टरला वडण्यासाठी ते जमा करायचं आहे आणले का पुस्तक पुस्तक आणले का ओ पुस्तक आणले का कुणी कुणी पुस्तक आणले त्यांनी मला येऊन त्याचा बाजूला भेटा भेटणार का किती जिल्ह्याने आणले पुस्तक नांदेड अजून अकोला अकोल्या आणले का अकोला आणले का अरे वा, वाई ठाणे जिल्हा बरं बरं ओके ओके काळे ठाणे जे आहेत नाही हो ताई का अडचण नाही दादा मी काय म्हणतो आहे ज्यांच्याकडे पुस्तक दिले होते रजिस्टरचे ते तयार झालेले असतील त्यांनी मला भेटावं त्यावरती पुढचं अजून आपल्या नियोजनच्या अनुषंगाने जे लिस्ट तयार करायची आहे ते करणं गरजेचं आहे फक्त बाराशे लोकांचे नावाले सर किती बाराशे अरे अरे